आज मी बनवत आहे खूपच इझी आणि टेस्टी मैदा बर्फी. एकदम जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी ही बर्फी बनवून रेडी होते. खूपच कमी वेळात देखील बनते. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूयात बर्फी बनवण्यासाठी. त्यासाठी लागणारे साहित्य मी आधीच इथे साईडला काढून घेतलेले आहे. मी येथे अर्धी वाटी इतकं साजूक तूप घेतलेले आहे. तूप छानपैकी विरघळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे. तूप एकदम गरम झालेलं पाहिजे. आता या ठिकाणी मैदा घालून घ्यायचा आहे. मी येथे दीड वाटी इतकं मैदा घेतलेले आहे. आता याला छानपैकी मिक्स करून घेऊयात. यामध्ये गोळे झाले नाही पाहिजे, त्याला असेच खमंग असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता येथे. आणखी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आता याला आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचं, हाय फ्लेम करायचं नाही. कमीत कमी याला पाच मिनिट तरी लागतील भाजून घेण्यासाठी. आता हे खमंग भाजून झाल्यानंतर मी याला साईडला काढून ठेवत आहे. कढई गरम असते म्हणून याला आणखीन थोडंसं खालीवरी करत राहावे लागेल. आता हे छानपैकी थंड झाल्यानंतर यामध्ये मी एक वाटी इतकी साखर घालत आहे. वाटीलाही कमी घेतलेली आहे. दीड वाटी पिठासाठी एक वाटी इतकं साखर खूप होईल. जास्ती घातलं तर जास्तीच गोड होतील आणि एकदम सॉफ्टपणा येणार नाही त्याला. दीड वाटी पिठासाठी एक वाटी परफेक्ट प्रमाण आहे. आता याला मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. आता याला आपल्याला आकार देण्यासाठी मी येथे टिफिनचा बॉक्स घेतलेला आहे. त्याला सर्वात आधी मी तूप लावून घेतलेले आहे, म्हणजे चिकटणार नाही. तूप लावून घेऊन जे ड्रायफ्रूट्स आहेत मी इथे घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. मी येथे काजू आणि बदाम घेतलेले आहे. तुम्ही वाटलंच तर या ठिकाणी पिस्ता देखील घालू शकता. आता ड्रायफ्रूट्स घालून झाल्यानंतर जे आपला पेस्ट आहे ते यामध्ये घालायचं आहे. यामध्ये घालून त्याला एक आकार द्यायचा आहे. छानपैकी वरल्या बाजूने आपल्याला याला दाबून घेतल्यासारखं करायचं आहे. माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आणखीन तुम्ही कसे बनवता तेही सांगा. एकदम झटपट असं हे पेढा बनवून रेडी होतो. ही बर्फी खूपच टेस्टी होते. आता याला असेच एक संघ बनवून घ्यायचा आहे आपल्याला. बनवून घेतल्यानंतर कमीत कमी याला एक तासासाठी तरी आपल्याला साईडला ठेवावे लागणार, नाहीतर तुम्हाला अर्जंट पाहिजे असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये देखील पंधरा मिनिटासाठी ठेवू शकता. आता याला एक तासानंतर मी याला बघत आहे. तुम्ही बघू शकता येथे एकदम परफेक्ट बनवून रेडी आहे. आता आपल्याला बाहेर काढून घेऊयात. याला चाकूच्या सहाय्याने मी आधी साईडने याला कट करून घेत आहे, म्हणजे लवकर खाली येईल. बघू शकता तुम्ही येथे अशा प्रकारे चाकूने याला साईडनं कट करून घ्यायचं आहे आधी. जर तुम्ही या ठिकाणी बटर पेपर वापरला तर एकदम परफेक्ट होईल. माझ्याजवळ अवेलेबल नव्हतं म्हणून मी असे बनवले आहे. आता याला काढून घेत आहे. एकदम परफेक्ट बर्फी बनवून रेडी आहे. तुम्ही बघू शकता येथे थोडंसंही चिकटलेलं नाही, एकदम परफेक्ट बनवून रेडी आहे.
बघू शकता मस्त असं आकार आल्यानंतर कसं बनवलं आपल्याला छान वाटतं. आता याला कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक मोठं कट करू शकता. मी एकदम याला चौकोनी आकारात कट करून घेत आहे. इथे आपली एकदम परफेक्ट बर्फी बनवून रेडी आहे. माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.